Buddha Samrat.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा पॅरिस येथील युनेस्कोच्या ऑफिसमध्ये बसवण्यात आलेला आहे. विश्व महाविद्वान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताची राज्यघटना लिहिली. 26 नोव्हेंबर रोजी पॅरिसच्या युनेस्कोच्या अधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तेथील ऑफिसमध्ये बसवलेला आहे. देशाच्या प्रधानमंत्री यांनी देखील आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून याची माहिती दिलेली आहे. मित्रांनो, जगभरातील लोक आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे आचरण करताना दिसत आहेत. या देशातील प्रतिक्रांतीवादी लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करत आहेत, तर विदेशातील मोठमोठे अधिकारी, युनेस्को असतील, युनायटेड नेशन असेल, विदेशातील प्रसिद्ध विद्यापीठ असतील, हे सर्वच्या सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आपल्या ऑफिसमध्ये बसवत आहेत. युनेस्कोच्या मोठमोठ्या अधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा ऑफिसमध्ये बसवला. पॅरिस येथे जे युनेस्कोचे मोठे ऑफिस आहे तिथे हा पुतळा बसवण्यात आलेला आहे. 26 नोव्हेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाचा मसुदा पूर्ण केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार आहेत. परंतु सध्या प्रतिक्रांतीवादी लोक असा खोटा प्रोपॅगंडा करत आहेत की राज्यघटना ही बाबासाहेबांनी न लिहिता BN राव यांनी लिहिलेली आहे. जर BN राव यांनी संविधान लिहिलेले आहे तर स्वतः डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल असे त्या काळातील दिग्गज नेत्यांनी BN राव यांचा साधा उल्लेख का केला नाही? भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार म्हणून गौरव हा स्वतः डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी केलेला आहे, पंडित जवाहरलाल नेहरूने केलेला आहे, सरदार वल्लभभाई पटेलने केलेला आहे आणि याचे हिस्टॉरिकल एव्हिडन्स आहेत. ही सर्वच्या सर्व रेकॉर्डेड गोष्टी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रायटिंग स्पीचेसमध्ये असो किंवा लोकसभेच्या ज्या डिबेट्स होत्या संविधान सभेतील, त्या सर्वच्या सर्व ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे एकमेव शिल्पकार आहेत हे दिसून येते. टी कृष्णमाचारी जे मद्रासचे नेते होते, काँग्रेसचे कट्टर नेते होते आणि ते स्वतः ब्राह्मण होते, ते देखील पार्लमेंटमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि अशा असंख्य काँग्रेसी नेत्यांच्या समोर ठामपणे भाषण करताना म्हणाले होते की संविधान लिहिण्याची जबाबदारी ज्या कमिटीवर सोपवण्यात आली होती, कमिटीमध्ये जे काही 7 मेंबर होते ते सर्वच्या सर्व जण गैरहजर राहिले. त्यांच्या काही कारणामुळे ते येऊ शकले नाहीत. त्यापैकी काही जण वृद्ध असल्यामुळे त्यांना दिल्लीचे वातावरण सूट झाले नाही. त्यापैकी काही जण विदेशात गेले, काही जण मृत्यू पावले आणि झाले असे की भारतीय संविधान लिहिण्याची सर्वस्वी जबाबदारी एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिरावर येऊन पडली आणि त्यांनी पूर्ण प्रामाणिकपणे मन लावून कष्टाने या देशाचे राज्यघटना लिहिण्याचे महान कार्य केले आहे. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर यांचे जे महान कार्य आहे ते आपण कदापि विसरता कामा नये आणि राष्ट्राने देखील विसरता कामा नये. स्वतः डॉक्टर राजेंद्र प्रसाद देखील म्हणाले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताची राज्यघटना लिहिलेली आहे आणि हे राष्ट्र बाबासाहेब आंबेडकर यांचे ऋणी आहे. अशा शब्दात डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा गौरव केला होता. प्रतिक्रांतीवादी लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशासाठी जे काही कार्य करून ठेवलेले आहे, त्यांचे जे काही विचारधारा आहेत ते संपवण्याचे प्रयत्न करत आहेत. ज्याप्रमाणे तथागत भगवान गौतम बुद्धांना त्यांनी विष्णूचा नववा अवतार घोषित केले, बौद्ध धर्मामध्ये भेसळ करण्याचा प्रयत्न केला, सम्राट अशोक यांना हिंदू बनवण्याचा प्रयत्न केला, बुद्धाच्या बौद्ध लेण्यांना पांडव लेण्या बनवण्याचा प्रयत्न केला, ज्याप्रमाणे हे महाबोधी महाविहारला शिवालय बनवण्याचा प्रयत्न करत आहेत, बुद्ध माता महामायाला लक्ष्मी बनवण्याचा प्रयत्न करत आहेत, तद्वतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाची राज्यघटना लिहिली नाही, BN राव यांनी राज्यघटना लिहिली. बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य दबवण्याचा प्रयत्न हे लोक करताना दिसत आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास हा बदलता येऊ शकत नाही, कारण की बाबासाहेब आंबेडकर हे क्रांतीसूर्य आहेत आणि क्रांतीसूर्याने केलेले कार्य हे जगामध्ये प्रसिद्ध आहे. जगातील लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आता समजत आहेत आणि त्यामुळेच ते आता बाबासाहेब आंबेडकर यांना आता मानताना दिसत आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित राज्य चालवत आहेत. परंतु या देशाची परिस्थिती अशी झालेली आहे की या देशातील प्रतिक्रांतीवादी लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात कार्य करत आहेत, बाबासाहेब आंबेडकर यांची बदनामी करताना दिसत आहेत. या देशातील तथाकथित आंबेडकरवादी लोकांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी प्रयत्न करत आहेत. परंतु बाबासाहेब आंबेडकर यांचा खरा इतिहास काय आहे, बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करताना कोणीही दिसत नाहीत. जे स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेतात ते देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा काय आहे, त्यांचा इतिहास काय आहे, त्यांनी देशासाठी काय करून ठेवलेले आहे ते वाचण्याची देखील त्यांच्याजवळ सवड नाही. केवळ बाबासाहेब आंबेडकर यांचा जयजयकार करायचा या पलीकडे त्यांनी काहीही करू शकत नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांचा काफिला पुढे नेण्यासाठी देखील ते प्रयत्न करताना दिसत नाहीत. डॉक्टर आंबेडकरांचा काफिला जर पुढे न्यायचा असेल, आपले स्वातंत्र्य जर अबाधित ठेवायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकर यांचे ग्रंथ काय ते समजून घेतल्याशिवाय हे होऊ शकणार नाही.
विदेशातील लोक आता बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथांचे अध्ययन करत आहेत, परंतु देशातील आंबेडकरवादी लोक मात्र बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथाचे अध्ययन करताना दिसत नाहीत. हीच शोकांतिका आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचा काफिला पुढे न्यायचा असेल आणि आपले स्वातंत्र्य अबाधित ठेवायचे असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथाचे वाचन आपण केलेच पाहिजे आणि त्यांच्या विचारांवर आधारित राज्याची स्थापना आपण केलीच पाहिजे. मित्रांनो, ही वेळ आहे परिवर्तन करण्याची, काहीतरी करून दाखवण्याची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की तुमचा पक्ष एक असला पाहिजे, तुमची संघटना एक असली पाहिजे, तुमचा नेता एक असला पाहिजे आणि तुमचा उद्देश एक असला पाहिजे आणि हे सर्व साध्य करण्यासाठी तुम्ही सर्वतोपरी प्रयत्न केला पाहिजे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अनमोल संदेश आहे. जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवा हा अनमोल संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.